जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरातील कोलेवाडी रोडवर नगरपालिकेच्या गटारीचे काम चालू होते. गटारीचे काम करणारा कर्मचारी अतुल पवार हा त्या गटारीत पडला व त्यात अडकला. त्याला वाचवण्यासाठी रियाज पिंजारी व अजून एक मुस्लिम तरुण त्या गटारीत उतरले व तेही दुर्दैवाने त्यात अडकले. ही बाब आजूबाजूच्या लोकांना समजताच त्यांनी त्याला वाचवण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम तरुण त्या ठिकाणी जमा झाले. त्यावेळी माजी उपनगराध्यक्ष वसीम शेख, रिजवान मंत्री मुदस्सर शेख, लाला शेख, शौकत जहागीरदार, गोपी जहागीरदार, माजी नगरसेवक नूर मोहम्मद शेख, आरिफ देशमुख यांच्यासह मुस्लिम युवकांनी सतर्कतेने त्यांना बाहेर काढण्यास सहकार्य केले. त्याचप्रमाणे स्वराज्य सैनिक संघटनेचे अध्यक्ष माजी सैनिक प्रकाश कोटकर यांच्या मदतीने त्यांना वरती काढण्यात आले व तत्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र दुर्दैवाने अतुल रतन पवार हा कर्मचारी त्यामध्ये मृत्युमुखी पडला व इतर दोघेजण गंभीररित्या जखमी झालेत. गटारीत उतरण्यासाठी ऑक्सिजन मास्कची गरज असते, मात्र ते मास्क नगरपालिकेकडे उपलब्ध नसल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला व रियाज पिंजारी ह्या तरुणाला शहरातील कुटे हॉस्पिटल येथे उपचार करण्यासाठी नेण्यात आले.
अजून लवकर झालं, पण पब्लिक ऐकत नव्हती ना, कारण आम्हाला ते म्हणजे याचा अनुभव आहे अशा जेसीबीने आपल्याला समांतर खड्डा खोदायचा होता आणि मग इकडून होल पाडला असता ना, या बाजूला आपण पारी ना होल पाडलो का गॅस सगळा हे होतो ना. ते करूनच दे ना कामं लोक, कोणी कोणाचं ऐकत नाही. तो पहिला माणूस कसा आहे तो उतरला होता. अजून तर नव्हता ना खाली कोणी?
नाही, एकटाच होता तो, तो खाली एकटाच होता, दुसरा वाचवायला गेला होता त्याला, तो पण पडला खाली.
ते काही काम करीत होते का खाली?
चोकअप काढायला आले होते ते नगरपालिकेच्या माध्यमातून.
विकास नाही, लोकांचा जीव गेला तरी चालेल, फक्त मतांचं राजकारण कसं करता येईल, आपली पोळी कशी भाजता येईल, एवढा यांचा विचार आहे. हिंदू करायचं आणि सत्तेत यायचं. बाकी पुढे पाहता येईल कसं विकास होणार. एकांचा जीव गेला तरी चालेल, पण सरकारला फक्त हिंदू आणि मुसलमानच करायचं, बाकी सरकारची काही भूमिका नाही, फक्त बघायची भूमिका करायची. नितेश राणेंनी थोडं लक्ष द्यावं, आमच्या संगमनेरचा काय विकास आहे. हिंदू मुस्लिम थोडा साईडला ठेवा. लोकांना जातीचा हे नाही, फक्त विकास पाहिजे पहिलं. तुमचं पक्षाचं भक्कम बाजू मांडा. तुम्ही जर तुमच्या सरकारमध्ये दम असेल ना, पहिलं कर्तव्यदक्ष काम करा, मग तुम्ही मतं मागायला या.
गैस मास्क लगता है नीचे उतरने के लिए, नगर पालिका के पास गैस मास्क भी नहीं है. ये पॉलिटिक्स के नाम में इन लोग सिर्फ आपस की दुश्मनी देख रहे हैं. लोगों की भी ज़िंदगी का सवाल है, इन लोगों का ख्याल नहीं करते. ये लोग बेधड़क कुछ भी काम ही कर रहे हैं. इन पे कठोर कार्रवाई करो, सीओ हो या कोई भी हो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.